काहीच नाही आता. तुमचा आशीर्वाद भेटला आम्हाला सगळ्याला.
नाही ताई, किती दिवस झाले त्यांना आता?
12 महिने व्हायला आले ना आता, जानेवारीमध्ये आले ते 13 जानेवारीला.
वा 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 वा, क्या बात आहे.
9 महिने झाले.
बरं, सोडल्यापासून काय परिणाम झाला ताई?
9 महिने झाले. परिणाम म्हणजे गाडी घेतली आम्ही आता 2-3 महिने झाले.
बरं बरं, अगोदर धिंगाणे वगैरे व्हायचे का मग?
लय धिंगाणे म्हणजे भाकर खाणं मुश्किल होती घरामध्ये.
आणि आता सोडल्यापासून कसं चालू राहिलं? <laughs>
काहीच नाही, एकदम काम बी पद्धतशीर करत्या, लेकराला बी जीव लावत्या, मला पण जीव लावू राहिले.
चांगलं झालं ताई, त्यांनी मनावर घेतलं. आता जवळजवळ 8-9 महिने झाले आहे ना?
हा, 9 महिने झाले ना.
या आता एक दिवस दोघं पण या भेटायला.
हा म्हणलंच ना ग, पण मग कुठं त्याला सुट्टी भेटत नाही त्याच्यामुळं.
सुट्टी काढा. आणि मग तेव्हा पित होते तेव्हा सांग बरं बाई. <laughs>
नाही पण मग त्याला म्हणलंच ना ग, घरी आले तर आम्ही चला म्हणलो होतं, ते म्हणजे जाऊ नंतर.
बरं बरं, चालेल दीदी मग.
अक्का दादा म्हणत होते जाऊन या म्हणे, भेटून या म्हणे.
हो का? हा नंबर भाऊचाच आहे का?
हा पण हा.
बरं बरं बरं, चालन बाई. मग लय मस्त वाटलं बरं का मला. मला वाटलं बापा सुरू झाले काय म्हणलं.
नाही ना.
बरं बरं, चालेल दीदी मग. हा हो हो.
हा, येऊ एखाद दिवशी.
आता तेव्हापासून भानगडी कटकट संपली समजा सगळं.